ओम. श्रोते हो, नमस्कार. ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. कालच्या भागात आपण ऐकले की परशुराम गंगेला नेण्यासाठी वाडीला आला. दोघांची दृष्टपेठ झाली. गंगा आपल्या नित्याच्या प्रदक्षिणा करत होती. आता त्या पुढचा भाग ऐकूया. आज या क्षणी ती कुणाची सहधर्मचारिणी नव्हती, तर ती होती व्रतधारिणी. नित्याप्रमाणे प्रदक्षिणा पूर्ण झाल्या. अनाहूत तिचा अन्निक संपायची वाट पाहत होता. त्याला कितीतरी बोलायचं होतं, विचारायचं होतं, सांगायचं होतं, पण गंगा तशीच मौन न बोलता देवळाबाहेर पडली. तिने रोजच्यासारखी चार घरी भिक्षा मागितली आणि मग ती घरी आली. तोपर्यंत परशुराम तिच्या मागे येत होता. पत्नी मागे पती चालत होता. सतीच्या सतीत्वानं ही अशी जगावेगळी सप्तपदी घडवली होती. त्यांना झोपाळ्यावर बसायला सांगून गंगा स्वयंपाकघरात गेली. तिची फुललेली मुद्रा बघून सत्यम काकूंनी चेष्टेनं विचारलं, काय ग, आज देवानं काही विशेष प्रसाद दिला की काय तुला, की साक्षात दर्शन घडलं श्रींचं? कधी नव्हे ती गंगा लाजली, अधोमुख झाली. तिच्या आरक्त मुखानं त्या प्रौढबाईला काही निराळच सांगितलं. मनाशी नवल करीत त्या तिच्याजवळ गेल्या. तिच्या डोळ्यात बघत म्हणाल्या, गंगे, देवळात कुणी भेटलं का तुला? कोण? त्यांच्या स्वरात कठोरपणा आला. हिच्या भावना विचलित करणारा कोण भेटला हिला? पोर ढळायची तर नाही ना? इतक्या वर्षाचं व्रत मोडायचं तर नाही? छे, तरण्या ताठ्या पोरीचं असं एकटं राहणं फार कठीण. मग त्यांच्या मनातल्या या खळबळीची गंगेला वार्ताच नव्हती. ती रमली होती आपल्यातच. ती रंगली होती त्या मघाच्या दृष्ट भेटीतच. असं कोण भेटलं होतं ते सांग ना. इकडून इकडे, इकडून कोकणातून यायचं झालंय. अगो माझे बाई, खरंच की काय? होय. मग कुठे तो गाजर पारखी? दिसला की चांगली सडकतेच आधी त्याला आणि विचारते की माझ्या या गुणाच्या लक्ष्मीला अशी देशोधडीला लावताना काळीच काढून ठेवलं होतंस की काय शिंक्यावर? हळू हळू बोला आई. का मी नाही कुणाच्या देवाला भ्यायची, रोखठोक काम आमचं. गंगा रडवेली झाली. काकूंचा हात धरून म्हणाली, नका ना बोलू असं, बाहेर येऊन बसायचं झालंय, कमी जास्त काही कानावर पडलं तर?
अगो हात तुझी, मग हे आल्याबरोबर सांगायला काय दातखिळी बसली होती की काय तुझी? काय बाई तरी जावई माणूस दारात उभं आणि मी बसलीये तोंड वाजवीत. सत्यम काकू मग लगबगीनं पुढे झाल्या. माजघराच्या दारात उभं राहून ओटीवरच्या पाहुण्याकडे निरखून पाहू लागल्या. मनातल्या मनात समाधानानं म्हणाल्या, आहे आहे, माझ्या गंगेला शोभेचा आहे हो. काकूना पाहताच पाहुणा उठून उभा राहिला. विनयानं म्हणाला, मी परशुराम, पावशीच्या गोडबोल्यांचा. असं मुद्दाम आलोय. श्रींच्या दर्शनासाठी आला असाल, काकूंनी वेड पांघरत म्हटलं. तसं दर्शन घेतलं, पण पण मी आलोय तिच्यासाठी. म्हणजे मी नाही समजले. इथे आपल्याकडेच राहतीये ना? कोण, गंगा? हो, तिला न्यायला आलोय मी. अगो माझे बाई, माझ्या लेकीवर अगदी हक्क असल्यासारखे बोलतात की. म्हणजे तिनं काहीच सांगितलेलं दिसत नाहीये आपल्याला. का सांगितलं की, म्हणाली तिच्या गावचा पाहुणा आलाय. संकोचली असेल. मी नुसता तिच्या गावचाच नव्हे मामी, मी तिचा नवरा आहे. नवरा? का असं का पाहता? बघती आपली, अशा रत्नाला टाकणारा नवरा असतो तरी कसा? आई, आतून सत्यम काकूंचा पदर ओढला गेला. त्या किंचित हसल्या. त्यांच्या मनात आलं, बायकांची जातच खुळी. नवरा अगदी दगडोबा असला तरी कुणी हो म्हटलेलं खपत नाही त्यांना. तेव्हा चुकलंच आमचं रागाच्या भरात. असं म्हणजे हा रागाचा भर 12 वरस टिकला म्हणा की. मग हा प्रेमाचा पूर कसा काय आला एकदम? ती मोठी कहाणीच आहे. आता गंगा अस्वस्थ होत होती. प्रवासाहून थकून बागून यायचं झालंय, आत्ताच कशाला या गोष्टी काढायच्या उकरून. बोलणं थांबावं म्हणून तिने एका ताटलीत गुळाचा खडा ठेवला आणि पाण्याचं तांब्याबंड घेऊन ती दाराबाहेर आली. सत्यम काकू कौतुकाने हसल्या. म्हणाल्या, पाहिलं कसा जीव आहे तुमच्यावर तो. आता मुलीनच कड घेतली तेव्हा मी काय बोलणार. चला, इतक्यात येणं होईलच देवळातून. हातपाय धुवा आणि दोघे सासरे जावई पंक्तीला बसून जेवा. सुखदुःखाच्या गोष्टी बोलत जेवणं उरकली. सत्यम काकूनी मोर भटजींच्या ताटातच आपलं पान वाढून घेतलं.
त्यांनी गंगाकडे पाहिलं, पण तिनं मात्र तसं केलं नाही. तो गमावलेला हक्क अजून मिळवायचा होता. व्रताची सांगता अद्याप व्हायची होती. तिनं पत्रावळीवर भिक्षेचं अन्न वाढून घेतलं आणि दोन घास खाल्ले. दुपारी पुन्हा तोच विषय निघाला. या दाम्पत्याने आपल्या एकाकी पडलेल्या बायकोला आधार दिला म्हणून परशुराम पंतांनी पुन्हा पुन्हा त्यांना धन्यवाद दिले. त्यांच्या ऋणाचा कृतज्ञतेने उल्लेख केला. तेव्हा मोरभटजी म्हणाले, आमचं राहू द्या हो पंत, तुम्ही इतकी वर्ष का आला नाहीत, आत्ताच का आलात, ह्याचा उलगडा करा ना. परशुराम पंतांनी माजघराच्या दाराकडे पाहिलं. त्यांना माहित होतं दारात बसलेल्या सत्यम काकूंच्या आडोशाला बसून गंगा सगळं ऐकतेय. काय वाटेल तिला, काय म्हणेल ती? पण आज ना उद्या केव्हा तरी तिला सांगावं लागणारच. मी नाही सांगितलं तर घरी आल्यावर तिला सगळं कळणारच. मग आपण स्पष्ट सांगितलेलं काय वाईट, असा विचार करून ते म्हणाले, ही निघून गेल्यावर माईंच्या आग्रहावरून मी दुसरा विवाह केला. जगराहाटीप्रमाणे दोन मुलंही झाली, पण ती जगली नाही. तिसऱ्या खेपेला मुलाबरोबर आईही गेली. माई पुन्हा खटपटीला लागल्या. तेव्हा मी चिडलो. मला हा पाश नको म्हणालो, पुरे झाला संसार. एकीची तशी वाट लागली, दुसरीची अशी. माझ्या नशिबात संसाराचं सुखच नाही. सुखाची अंगी लावून दुःखच उभं राहत आहे पुढे. नाव सुद्धा काढू नका त्या लग्नाचं. असं म्हणजे ती गेली म्हणून का गंगीची आठवण आली? तसं नाही हो काकू, स्त्रींच्या पुढे खोटं नाही बोलणार मी. हिची आठवण सारखी यायची. कुठे गेली असेल, तिचं काय झालं असेल असं मनात यायचं. कशातच गोडी वाटायची नाही. आपणच तिला घरात आणली आणि आपणच तिला माईच्या रागानं बाहेर काढली याची टोचणी सतत लागायची. पण हिचा शोध काढणार कसा, भेटायला जाणार कुठे? अहो मग आत्ता कसे आला तिथे, की संन्यासाचा विचार करून वाडीला आलात? नाही मोरभटजी, संन्यासाचा नाही, संसाराचा विचार करूनच तुमच्या वाडीला आलोय. मला दृष्टांत झाला. अगो माझे बाई, काय सांगता काय जावई बापू. खरंच ज्या दिवशी मी बाईवर चिडलो, पुन्हा बोवल्यावर चढणार नाही म्हणून सांगितलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटेस मला स्वप्न पडलं. आता हे काय स्वप्न पडलं ते आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.